नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणी दुसरा शनिवार आणि शनी प्रदोष. श्रावणातल्या दुसऱ्या शनिवारी शनी प्रदोष शुभयोग. तर आपल्याला शनिदेवाची कृपा राहावी यासाठी आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. ही एक वस्तू सर्व दोष ग्रहदोष नष्ट होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. त्यासाठी आपल्याला उद्या शनी प्रदोषच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. प्रदोष व्रत हा भगवान शिवांच्या उपासनेसाठी महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस सर्वात शुभ दिवस असतो जसे सांगितले जाते. अशात शनी प्रदोष व्रत हा श्रावण महिन्यातील दुसऱ्या शनिवारी असणार आहे. यावेळेस या शुभतिथी सतरा ऑगस्टला असेल. तर आपण शनी प्रदोषच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहे आणि आपल्याला कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. प्रदोष व्रत हा भगवान शिवांच्या उपासनेसाठी महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस सर्वात शुभ दिवस असतो असे सांगितले गेले आहे. अशातच शनी प्रदोष व्रत हा श्रावण महिन्यातील दुसऱ्या शनिवारी असणार आहे. यावेळी शुभ तिथी सतरा ऑगस्टला असेल. शनिवार येणाऱ्या प्रदोष तिथीला व्रत शनी प्रदोष किंवा शनी त्रयोदशी म्हणून ओळखले जाते. या दिवशी भगवान शिव आणि शनिदेवाची पूजा करण्याची परंपरा देखील आहे असं म्हटलं जातं. भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु मानले आहेत, त्यामुळे या दिवशी भगवान शंकरांची उपासना केल्याने शनिदेवाची देखील कृपा आपल्यावर राहते असं म्हटलं जातं. यंदा शनी प्रदोष व्रतातील प्रतियोग, आयुष्यमान योग, लक्ष्मीनारायण योग, शुभयोग जुळून आलेले आहे. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक वाढले आहे. धार्मिक मान्यतेनुसार शनी प्रदोष व्रताच्या दिवशी राशीनुसार काही उपाय जर आपण केले किंवा आपल्या जीवनामध्ये साडेसाती असेल, शनीचा त्रास असेल तो दूर होण्यासाठी, आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होण्यासाठी, तसेच शनीची साडेसाती आणि आपली काही साडेसाती किंवा शनीचा प्रभाव आपल्यावर असेल तर तो कमी होतो. तर आपल्याला शनी प्रदोषच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. ते उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी संकटे दूर होतात आणि आपल्याला उद्या शनी प्रदोषच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ती वस्तू खाऊ घातल्याने आपल्या आयुष्यातील साडेसाती दूर होते, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते, पितृदोष ग्रहदोष संपूर्ण नष्ट होतो. त्यासाठी आपल्याला या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगाची पूजा केल्यानंतर महामृत्युंजयाच्या मंत्राचा जप करावा. काळे तीळ, उडदाची डाळ, काळे कपडे किंवा काळे बूट आपण दान करावे. तसेच शिव शिवलिंगासमोर नतमस्तक व्हायचं आहे आणि आपल्याला शनी स्तोत्राचं या दिवशी पठण देखील करायचं आहे. तर आपल्याला शिवलिंगावर पांढरे तीळ आणि गंगाजलाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शनिदेवाला काळे तीळ अर्पण करावे असे म्हटले जाते. तसेच माशांना काही वस्तू आपण खाऊ घातल्या तर अनेक संकटे दूर होतात. माशांना तुम्ही पिठाचा गोळा करून खाऊ घातला तरी तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. या दिवशी आपल्याला भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा केल्यानंतर शनिदेवाची उपासना करावी. तसेच प्रदोष काळात वाहत्या पाण्यात तांदूळ किंवा आपल्याला बदाम सोडावे. असं केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व शनिदोषाचा त्रास आहे तो दूर होईल असं म्हटलं जातं. तसेच आपल्याला शनिप्रदोषच्या काळात एक वाटी तिळाच्या तेलात नाणे टाकून त्यात तुमचा चेहरा पाहावा. ते केलं तरी शनी मंदिरात ते तेल तुम्ही शनी मंदिरात शनी मंदिरात दान करा. तसेच दान धर्म करा, त्यामुळे शनीचा आपला प्रभाव कमी होतो. तर असे तुम्ही हे काही छोटे छोटे उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे अडचणी दूर होतात. तर आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू देखील खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्या आयुष्यातील साडेसाती दूर होईल. आपल्या आयुष्यात आलेले संकट काही बाधा असेल तर ते देखील दूर होईल. त्यासाठी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. आपल्याला शनिप्रदोषच्या दिवशी तामसिक पदार्थ, उडीद डाळ, मसूर डाळ, त्याचप्रमाणे आपल्याला शनिप्रदोष व्रताच्या दिवशी लवकर उठून स्नानादीन होऊन नित्यकर्म आटपायचे आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करून व्रताचा संकल्प करा. त्यानंतर महादेवाला पंचामृताने स्नान करावे. तसेच शिवपरिवाराची पूजा करावी. पूजेदरम्यान महादेवाला बेलाची पाने, फुले, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करा. शेवटी आरती करा आणि भगवान शिवांचा मंत्र आणि शिवचालिसाचे पठण करा. प्रदोष काळात पुन्हा आपण स्नान करून शिवमंदिरात जाऊन शुभ मुहूर्तावर महादेवाची पूजा करा. तुम्ही जर प्रदोषचे व्रत करत असाल तर तिन्ही सांजेला जाऊन तुम्ही पूजा करायची आहे. प्रदोष काळात पुन्हा आपण ही पूजा करायची आहे. त्यानंतर व्रत सोडवा. दरम्यान तुम्ही प्रदोष व्रताच्या दिवशी चुकूनही तामसिक भोजन किंवा मद्य सेवन करू नये. याशिवाय कांदा, लसूण, मसूर, उडीद इत्यादी पदार्थांचे सेवन टाळावे. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे आणि प्रदोष व्रतामध्ये मिठाचे सेवन तुम्ही चुकूनही करायचे नाही. तर आपल्याला या दिवशी कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. काळ्या कुत्र्याला नियमित आहार दिल्याने तसेच तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमची आर्थिक स्थिती देखील सुधारते. काळा कुत्रा शनी आणि केतू या ग्रहांचे प्रतिबिंब करतो. वास्तूनुसार देखील पा आपण काळा रंग नकारात्मक म्हणतो, स्वतःमध्ये शोषून घेतो. अशा परिस्थितीत केवळ काळ्या कुत्र्याला उपस्थित नकारात्मक नष्ट होते. काळ्या कुत्र्याला काय आपण खायला दिल्याने आपल्या घरातील पितृदोष, ग्रहदोष, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होतील, तर ते आपण बघूया. शनीला प्रसन्न करण्यासाठी दर शनिवारी संध्याकाळी काळ्या कुत्र्याला आपण ही एक वस्तू जर खाऊ घातली तर आपली शनीची महादशा, शनीची साडेसाती, शनीचे वाईट प्रभाव कमी होतात. एवढेच नाही तर शनिदेवाच्या प्रकोपामुळे तुमचे काम बिघडत असेल तर हा उपाय केल्याने तुमचा फायदा होईल. शनीच्या कृपामुळे तुमची आर्थिक स्थिती बिघडत असेल तर तर शनिवारी काळ्या कुत्र्याला तुम्ही ही एक वस्तू जर खाऊ घातली तर तुमच्या आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. जर केतू तुमच्या कुंडलिकीत कमजोर असेल तर तुम्ही नियमितपणे काळ्या कुत्र्याला ह्या वस्तू जर खाऊ घातल्या तर केतू ग्रह शांत होतो. तुमच्या कुंडलिकीत कालसर्प दोष असल्यास कितीतरी तुमची नियमितपणे अडचणी येत असेल तर तुम्ही ही जर वस्तू काळ्या कुत्र्याला खाऊ घातली तर तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. पितृदोषाचा त्रास जर होत असेल तर तुम्ही पित्राच्या शांतीसाठी काळ्या कुत्र्याला शनिवारी किंवा दररोज ही जर एक वस्तू खाऊ घातली तर तुमचे सर्व अडचणी दूर होतील आणि तुमच्या सर्व आर्थिक समस्या देखील दूर होतील. तर आपल्याला काळ्या कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे तर आपल्याला एक ताजी चपाती करायची आहे. ही चपाती शिळी घ्यायची नाही, चुकून आपल्याला ही ताजी चपाती करायची आहे. त्या चपातीला आपल्याला तिळाचं किंवा तिळाचं तेल असेल तर ते तेल लावायचं आहे. त्यावर आपल्याला एक छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे. वास्तविकरित्या काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खाऊ घातल्याने शास्त्रात सांगितलं आहे, परंतु गोड कुत्र्याला हानी पोहोचवेल म्हणून अगदी तुम्ही प्रमाणात गुळाचा खडा ठेवून ही तुम्ही चपाती आहे ही चपाती तुम्ही काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तुम्हाला जर काळू कुत्रा मिळलं नाही तर तुम्ही इतर कोणत्याही कुत्र्याला खाऊ घाला. जर तुमच्या आयुष्यात आर्थिक संकट येत असतील, दीर्घकाळ आर्थिक संकटातून जावं लागत असेल तर आपल्याला काळ्या कुत्र्याला दह्यासोबत शिजवलेला भात खाऊ घाला. कुत्र्यांना हे अन्न खूप आवडते आणि असे केल्याने तुमची आर्थिक समस्या देखील दूर होते. तर आपल्याला उद्या आपल्या पितृदोषातून मुक्तता हवी असेल तर आपल्याला उद्या काळ्या कुत्र्याला एक ताजी चपाती करायची आहे. त्याला तिळाचं तेल लावायचं आहे. काळे तीळ आणि गुळाचा खडा ठेवून ही चपाती काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. काळा कुत्रा जर मिळाला नाही तर कोणत्याही कुत्र्याला तुम्ही खाऊ घालू शकता. उद्या शनिप्रदोष आणि श्रावणी शनिवार आहे, नक्की तुम्ही हा उपाय करा. सर्व अडचणी संकटे अडचणी संकटे दूर होतील आणि तुमचा पितृदोषाचा ग्रहदोषाचा त्रास असेल तो देखील दूर होईल. तर अशा प्रकारे तुम्ही उद्या शनिप्रदोष आणि श्रावणी दुसरा शनिवार आहे तर कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायला विसरू नका. घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व त्रासातून मुक्तता होईल असं म्हटलं जातं. कालभैरवला प्रसन्न करायचं असेल तर तुम्हाला शत्रूंची भीती वाटत असेल किंवा तुमच्या एखादा गंभीर आजार असेल जर तो प्राणघात ठरू शकतो तर अशा परिस्थितीत तुम्ही रविवारी काळ्या कुत्र्याला हरभरा डाळ खाऊ घाला. असं केल्याने तुमच्या शत्रूंचा नाश होईल आणि तुमचे सर्व अडचणी, भयंकर आजार असेल किंवा तुम्हाला एखाद्या गंभीर आजार असेल किंवा प्राणघात ठरू शकत असेल तर असा हा आजार देखील दूर होईल. तर अशा काळ्या कुत्र्याला तुम्ही ही एक वस्तू खाऊ घालायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.